तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत आहात ना मंडळी? मजेत असायलाच पाहिजे. मी वर्षा माळी तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे माझं गाव माझं कोकण. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत घराच्या स्लॅबसाठी लोखंडी शिगाचे बांधकाम कसे केले जाते. चला तर मंडळी पाहूया.
तर माहिती आहे नवानगर, नवानगरच्या ह्या बिल्डिंग हे एकदम खाली एकदम हे लागले ते अरे ह्याला धरण रस्ता दिला नाही.
पंचवीस हा
तर मंडळी, या स्लॅबच्या बांधकामासाठी लोखंडी शिगाची जाडी ही सोळा एम एम, बारा एम एम, दहा एम एम, आठ एम एम आणि सहा एम एम वापरण्यात आलेली आहे.
अरे तू हळदीत ना येशील ना, हा मग डेपोच्या इकडे या, मग इकडे राहायला जायचं. ये ये ये. हे हे नवानगरच म्हणतात ना, काय म्हणतो?
हे हे साईनगर.
साईनगर, तो नवानगर बोलतो.
नाही, हे तीन बिंब आहे. हा, हे मोठीच आहे. भात पण याच्यातून
ए भात घे तू.
पण दोन कसं तर सहा लागतील. हे आधी कट कर, त्यातला बार नको त्याच्यात, त्यातला बार नको.
अरे साईनगर रे, तो ना स्टेट बँकेत एक होता माहिती आहे गोरासारखा.
त्याच्यात नको दहा त्याला बारा त्याला.
अरे स्टेट बँकेत एक गोरासारखा होता तू, त्याच्या बंगल्याच्या बाजूलाच.
हा कुठला माप आहे? हा? त्यातला ह्यातलं त्याच्यात मी एक एक टाकायचं ना तीन बार.
साईनगर साईनगर
वडा पाठी
पुनर्वसन पुनर्वसन.
हा पुनर्वसन साईनगर, पुनर्वसनचा साईनगर माहिती आहे ना?
हा सगळी पुन्हा
अ- अरे त्या तुझ्याच रोडला हळदीत ना आता इथनं येशील तेव्हाच ये पहिलो.
दहाच्या नंतर घेऊया का आधी एकदमच काय
स्लॅबसाठी रिंग तयार करतायत. अशा प्रकारे त्याचा साचा बनवलेला आहे.
मधीच लाव ना, मधीच लाव ना.
भीमसाठी इथे शिगा टाकलेले आहेत. ही खालची बाजू आहे, इकडे गॅलरी आहे. ही पूर्ण गॅलरी अशी, ही पूर्ण गॅलरी अशी. हे जिना आहे वरती यायला, अजून पूर्ण करायचं बाकी आहे.
इकडे पण अशा बीमच्या सळ्या टाकलेल्या आहेत. आणि हा इकडे ही पुढची गॅलरी आहे, त्यासाठी बीम टाकलेले आहेत. हे बीम आहेत, हा इथे एक बीम आहे. पुढे पण तिथे असा बीम टाकलेला आहे असा पुढे. हे शिगा आलेल्या आहेत.
चावी टाकली इकडे.
हे ब्रॅकेट आहे, प्लेट टाकलेले आहेत.
थांब येऊन दे रिंगा एक पण नाही रे.
काय
ह्या काय आहे का नाही चाव्या टाका, चावी टाका. ती चावी बांधकाम टाकलीस ना तिकडे उचलून नको. तिकडनं अर्धे इकडनं अर्धे घुसवले. रिंगा वागायचे ते पाणी पाणी ना
हे पाठीमागे आहे, चार फूट वाढवले, त्याच्या पण
बरं इथलं
कसं आहे डायरेक्ट घुसव इकडे आणि
बीम टाकलेले आहेत.
काय
वाढीव
एक एक घुसवून दे.
इथून वाढीव आहे, डायरेक्ट बीम टाकलेला आहे इथून शिगा बीमच्या.
स्लॅब दमल्या दमला नो.
काल भुवात बोधातले ना.
अरे तू काय म्हणतो शुक्रवार कुठला स्लॅब आहे म्हणतो?
हा
गोवातला की बाबूचा?
हे आपले आंबेवाडीतले कामगार आहेत.
गोवातला काय गोवातला कधी
हम्म भुवातलं काय माहित नाही कधी, पण ते बांधायचं आहे.
सकाळी येतं ना कसं करत
हम्म अरे ते बांधला नाही लोकांना, पूर्ण चटई झाली.
तसं
कोण तो कोण
आज करतो बरा होता आपलं.
काटकर
ह्या पुढे जा
कटकई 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 कटकई.
बाबा रे बाबा रे
हे ऑटो कर.
इकडे पुन्हा पुन्हा ठेवीत जावा.
आणि उठी चालतो होतं
त्याच्या पण घुसून ठेवतो. म्हणजे रिंगा किती लागते आपण सांगू लागते का?
इथे पहिलं पॉईंट करून जा तिकडे.
वरती स्लॅबचं सिलिंगचं काम चालू आहे. तारा फिट करायच्या. आता अर्ध्या झाल्या, अजून अर्ध्या बाकी आहेत. ते संध्याकाळपर्यंत आता करतील.
हा हॅलो.
संध्याकाळपर्यंत अर्धा व्हिडिओ आपण बनवू.
किती वाजेपर्यंत जायचं ते? कोणा कोणाची पुरुषी का? हां हां हां, चालेल. जाऊया येतो गाडी घरीच जेवणार मग. हां चालेल. हां हां हां,
इकडे अजून बाकी आहेत करायचं, ते संध्याकाळी करतील आता.
चालेल चालेल.
या साईडचं अजून बाकी आहे करायचे. प्लास्टिक बिस्टिक टाकलेलं आहे इकडे, प्लास्टिक टाकून घेतलेलं आहे. शिगा कटिंग करतात स्लॅबसाठी, माप घेतलेलं आहे.
त्याच्यातलं आहे ना रे. पकड जायचं. पाऊस होता. बघूया किती उरलं तर. येणार पुढच्या गाल्यात ते अकरा फुट आहे, येईल पुढच्या गाल्यात. इकडे होत्या आता आठ एम कट करून घेऊया. त्या सांगून किल्ला म्हणून हं? ते हा गेला ना. नाही ना, मग गाल्याचा पूर्ण होईल ना का? इथे किती आहे आता?
राजापूरचे.
काल नाणीन दाखवून दे योग्य बिग्य आहे ना, म्हणून तुम्ही मिक्सर चालवता ना.
हां, ते असणार.
दाखवला ना माझ्या मोबाईलला, ह्यान दाखवला नाणी. नाणीला माहिती आहे का?
नाही, बघूया आता संध्या नाव टाकलो ना मी, सगळे व्हिडिओ देतो तुझे.
स्लॅबचं वरती लरे शिगा बांधायचं काम चालू आहे.
आता का नाही बांधित तुम्ही? ह्या पुढचा बांधताना इथे एक पॉईंट करा म्हणून ही पॉईंट करून देतो, ते पाठचं बांधील का?
हे आंबेवाडीतील सर्व कामगार आहेत. स्लॅब बांधणारे ठेकेदार अविनाश लोलगे आंबेवाडीतील आहेत.
अशी शिगाची आवळणी केली जाते फिटिंग.
काय हल्ली ना सगळे पाठवतो.
हो हो,
लावले बिवले काय नाही.
सर्व फुगड्या बिड्यांचे असतात ना आमचे आमच्या गणपतीचे सर्व फोटो व्हिडिओ गावावरून येत, मुंबईवरून गावी येताना.
हा
आता दोन तीन
ते कसं माहित आहे, हे आहे त्याच्यावरून जेवढे ते सरपंच काय मग करतील ना त्याच्यावर ते धंदा आहे.
सबस्क्रायबर. इकडं फ्रंट साईड आहे, सर्व शिगा बांधून झालेले आहेत पूर्ण. आता स्लॅब ओतणार आहेत एक थोड्या टायमानंतर. इकडे बॅक साईड आहे, इकडे बॅक साईड आहे, पाठची साईड. हे स्लॅबच्या अगोदर खाली प्लास्टिक टाकलं, त्याचं प्लास्टिक याच्यासाठी टाकलेलं आहे की खाली पाणी सिमेंट जाऊ नये म्हणून ते प्लास्टिक टाकलं जातं. ते प्लास्टिक पण व्यवस्थित लावून घेतलेलं आहे सर्वीकडे. सिमेंट खाली सिमेंट पाणी खाली जाऊ नये म्हणून ते प्लास्टिक लावलं जातं.
सर्व प्लास्टिक टाकून झालेले आहे, रिंग बांधून झालेले आहेत संपूर्ण. आता थोड्या टायमानंतर स्लॅब ओतणार आहेत.